अकोला येथील ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर 2 दिवसांपूर्वी भ्याड हल्ला करण्यात आला आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ हिवरखेड येथील आदर्श पत्रकार संघाच्या वतीनं हिवरखेड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर हल्ला करणाऱ्यांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून आरोपीला शासन व्हावे अशी मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असल्याने पत्रकारांवरील वाढते हल्ले ही एक गंभीर बाब आहे व हा लोकशाहीवरचा हल्ला असल्याचे मत या प्रसंगी उपस्थित पत्रकारांनी व्यक्त केलं. सदर निवेदन पोलीस उपनिरीक्षक श्रीराम जाधव यांच्या मार्फत देण्यात राज्याचे गृहमंत्री यांना देण्यात आले. यावेळी आदर्श पत्रकार संघाचे संदीप इंगळे, राजेश पांडव, सूरज चौबे, धीरज बजाज, अनिल कवडकर, जितेश कारिया, अर्जुन खिरोडकार यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.